शिक्षण क्षेत्रात भरीव योगदान देणारे तसेच विद्यार्थी प्रिय व समाजप्रिय शिक्षक म्हणून जिल्ह्याला परिचयाचे असलेले निवृत्तीनाथ सावरकर यांचे नुकतेच निधन झाले. सेवानिवृत्तीनंतरही त्यांनी अनेक वर्ष विविध अध्यापक महाविद्यालयांमध्ये तत्वज्ञान व मानसशास्त्र या विषयांचे अध्यापन केले. वाचन लेखन हे छंद त्यांनी शेवटपर्यंत जोपासले. मृत्यू हे जीवनाचे अटळ सत्य आहे. या अटळ सत्याला स्वीकारून अनावश्यक खर्च टाळून आपल्या वडिलांच्या स्मृती जपण्याकरिता सावरकर कुटुंबियांनी त्यांच्या स्मृत्यर्थ निवृत्तीनाथ सावरकर स्मृती ग्रंथालयाची स्थापना करण्याचे ठरवले असून मृत्यूनंतरच्या कर्मकांडापेक्षा आई वडिलांची वृद्धावस्थेत सेवा करणे हाच मोक्षप्राप्तीचा खरा मार्ग असल्याचे त्यांचे पुत्र पुस्तक दोस्ती चळवळीचे प्रणेते प्राध्यापक सचिन सावरकर व आशिष सावरकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पुस्तके आत्मज्ञान देतात, पुस्तकांचा सहवास जीवन समृद्ध करतो असे ते नेहमी म्हणत. उत्तम अध्ययन आणि अध्यापनाचा निश्चय आणि अट्टहास हे त्यांची ब्रीद होते. अभ्यास आणि ध्यास याला वयाचे बंधन नसते. वयाच्या 90व्या वर्षी सुद्धा त्यांचे विचार आणि उच्चार स्पष्ट होते. निर्भीड स्वभाव, मते ठाम, परखड विचार असे अत्यंत पारदर्शक त्यांचे व्यक्तिमत्व होते. आपल्या अध्यापनातून विद्यार्थ्यांना माणुसकीची शिकवण देऊन त्यांनी अनेक पिढ्या घडविल्या. त्यांच्या स्मृती विचार रूपाने कायम राहाव्या यासाठी प्रतापनगर व राधानगर येथील हनुमान मंदिरात निवृत्तीनाथ सावरकर स्मृती ग्रंथालयाची स्थापना करण्याचा संकल्प सावरकर कुटुंबियांनी केला असून दिनांक 14 सप्टेंबरला सायंकाळी 6 वाजता सामाजिक कर्तव्यपूर्तीचा कार्यक्रम आयोजित केला असून उपस्थित राहण्याचे आवाहन प्राध्यापक सचिन सावरकर व कुटुंबियांनी केले आहे. MAHA NEWS 7साठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
नागपुर ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में 24/7 तत्पर। Orthopedic, joint replacement, ICU theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Nayara petrol pump, ring road, Nagpur.